यावर लवकरच शिक्षण विभागाची बैठक होणार आहे अशी माहिती मंत्री Deepak Kesarkar यांनी दिली आहे. सरकार कुणालाही पाठीशी घालणार नसल्याचं केसरकर यांनी स्पष्ट केलंय. महिला आणि मुलींच्या सुरक्षेसाठी शाळेसह इतर ठिकाणी पॅनिक बटन लावण्याबाबत विचार सुरू असल्याचं सुद्धा केसरकर यांनी सांगितलेलं आहे.
कुळगाव बदलापूरची जी घटना झालेली होती या संदर्भात डेप्युटी डायरेक्टर मुंबई रिजन आणि महिला आयोग आपल्या बालहक्क आयोगाच्या अध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये हा रिपोर्ट तयार करण्यात आलेला आहे. सविस्तर चौकशी केलेली आहे. हा अहवाल मला आत्ताच प्राप्त झालेला आहे. या प्रकरणामध्ये शासनाची भूमिका अत्यंत क्लिअर आहे, कोणालाही स्पेअर करण्यात येणार नाही. आपण पॅनिक बटन हे शाळामध्ये आणि महिलांना पॅनिक बटन द्यावं. या पॅनिक बटनचं मी प्रेझेंटेशनसुद्धा केलेलं होतं. ते एक तयार करायला सांगितलं होतं ॲप. याच्यामध्ये कधीही महिला अडचणीमध्ये आली, मुलं अडचणीमध्ये आली आणि त्यांनी जर ते पॅनिक बटन दाबलं तर ताबडतोब पोलीस स्टेशनला त्याची इन्फॉर्मेशन जाते आणि त्याला ट्रॅकिंग सिस्टीम आहे. हे जर आम्ही देऊ शकलो तर निश्चितपणे मला असं वाटतं.